नमस्कार, जय शिवराय. माझं नाव अमित सुरेशराव गायकवाड. मी शिवजयंती महोत्सव समिती पुणेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज कोल्हापूरमध्ये आम्ही साळुंके फाउंडेशन आणि राजे चालुक्य साळुंके राजवंशज यांनी जो त्यांचा साळुंके स्वराज्य घराण्याचा जो मेळावा घेतला, त्यासाठी मी आज इथं उपस्थित आहे. अतिशय चांगल्या वातावरणात आणि आलोट गर्दीमध्ये हा मेळावा संपन्न झाला आणि एक महत्त्वाचा ठराव आम्ही या मेळाव्यामध्ये केला आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, या कोल्हापूर नगरीमध्ये स्वराज्य संकल्पक श्री शहाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा येत्या वर्षभरात आम्ही बसू आणि त्याचं अनावरण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हस्ते आज या कोल्हापूरमध्ये करू असा ठराव करतोय. आणि साळुंके फाउंडेशन यांनी त्याची जबाबदारी उचलली आहे, त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.